नमस्कार मित्रांनो, हो का आता हे जुनी कशा हिरी राहायच्या बघा, तुम्हाला दाखवतो. अशी जुन्या हिरी राहायच्या बघा. ह्यात माणसं पाणी प्यायची बघा. आता त्या खराब झाल्या. आता काय गावातनं नळ आलं, सर्व गोष्टी झाली. आपण पहिले बघा असलं पाणी राहायची, लोक पाणी प्यायची, कारण ते हाताने हिरी पाडलेल्या ना त्यावेळेस. असं अवघड आहे देवा. आता ते राहिलंच नाही पूर्वी बरं का. आता हे अशा झाडात नाही आहेत ना, तेव्हा माणसं कोसा कोसानं पाण्याला यायची. आता तसं राहिलंच नाही मित्रांनो काय, तर लय अवघड झाले हा. तुम्हाला आता जुनं देव दाखवतो बघा, दगडाचं देव कसं मूर्ती बनवलेली दगडात दाखवतो मित्रांनो. बघा त्या झाडामध्ये देव आहे ती, इथं झाडामध्ये देव आहे बघा. लय जुन्या काळातलं आहे ते बरं का, जुन्या काळातलं. शंकराची अशा खाली मूर्ती बिर्ती आहे. आता तुम्हाला मित्रांनो दाखवतो. भगवान देवा, हो का आता नंदी बघा, नंदी बिंदी आहेत. हे बघा मित्रांनो, खरोखर देव आहेत बघा. हे बघा. हे बघा. असं आहे मित्रांनो. हे बघा. खरोखर मूर्ती येतं आणि दगडाची नाही. हो का. अशी म्हणजे खरोखर मूर्ती दगडांची आहेत. आता कोण बसते या बरं का, आता बसणार कोणी. आता त्यांचंच त्यांना व्हायना, कोण येतं देवांना त्या. आता त्या देवांना म्हणजे पार सगळा चौथा लय उगावला, घाणगुण उगावली, तर काय राहिलंच नाही. असं आहे मित्रांनो. ह्या पूर्वी पाणी पूर्वी लय लागायचं, ढोरा गुरांना पाणी लागायचं. दोन दोन बावड्या पाडलेल्या बघा खंदून. तेव्हा काय जेसीब्या नव्हत्या, काय नव्हत्या. ढोरांना गुरांना सुद्धा पाणी लागायचं त्या टायमाला. तेव्हा गुरं पण लय राहायची, माणसं धुनवळ बिनवळ लय भरपूर राहायची, त्यामुळे पाणी भरपूर लागायचं. त्यामुळे लोकांनी सुविधा करून ठेवली. आता कोणी ना पडीक झाल्या, पार पडीक. काय झाल्या? पडीक झाल्या. असं झालं मित्रांनो. ह्या गावतातनं गवातच मांदळ झालं. ह्या गावतातनं जायची बारी आली बघा आता. बघा तुम्हाला दाखवतोय गावात कसं काय.
लय अवघड आहे मित्रांनो आमचं सुद्धा जीवन जगणं ना, लय मित्रांनो अवघड आहे लय. मग परमेश्वराची कृपा आहे आपल्या म्हणून, नाही तर जनावर साप लय आहेत. मोठा मोठाला काय काय वळी होईल नुसतं. परमेश्वर आहे बाळूमामा. झाडाखाली उभा राहिले जरा, मस्त चित्तचं झाड आहे आणि झाडाखाली जरा उभा राहिलोय, जरा गार वाटलं जरा. पुढचे हे हे ऊन पण आता लागायला लागलं बरं का. बघा बकरी आपली जाते. असं आहे मित्रांनो. आता पाणी बिणी पिली बकरी आता आणि चालली आता दिवसभर. आता फिरत फिरत 12 तर वाजले आता. असं आहे मित्रांनो, बकरी चालली आता. आम्ही पण आपलं दिवसभर बकऱ्या मागं. आज काय पाण्याची बाटली बिटली काहीच आणली नाही, मोकळा चालू आहे आज. लक्ष पण राहिलं नाही आणि आज पाणी नाही जायचं. पिलो आहे तर होळं लावायचं पाणी पिलो. काही ठिकाणी वाडा म्हणतात, काही ठिकाणी होळ म्हणतात, म्हणजे अशी नावं इथं प्रत्येकाची जुन्या काळात लोकांनी ठेवलेली. हे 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 अशी बकरी पण दबावं लागते या, माघारी हाणावं लागते या. हे हो. असं आहे मित्रांनो, जे रानात जी चालली काही ना ते तुम्हाला दाखवतोय, माहिती देतो. हे काय रानाचा गवत बिवत फार पेटवलं. झाडांना काय इकडं तोटाच नाही, भरपूर झाड आहे. बघा तिकडे पेटावर कसं बघा दोर निघतो या. लागले आता पेटू पेटू याला काय फार सावली हो. झाडाशिवाय मजा नाही, झाडाशिवाय काय नाही, काय नाही. झाडांसाठी कुणी जात्या करू नये, अतिक्रम कोणी करू नये, त्याला तोडू नये, कुठे राखण करावं, जपावं, असं माझं म्हणणं आहे. कारण झाडाची पण काय गरिबी राहत नाही, काही काळात बदलती झाडाची गरिबी, तशी माणसाची पण ना गरिबी किंवा काळ बदलतो माणसाचा. फक्त एक आहे, आयुष्यात एकामेकाची मजा बघू नाही, कुणीच कुणाची बघू नाही मजा. आणि आपण काय मजा बघायला आलोय का? आपल्या हाताने जेवढं चांगलं होईल तेवढं चांगलं करणे, नाही चांगलं झालं तर कमीत कमी वाईट तरी नको करायला. कारण आपण या पृथ्वी आलोय म्हणजे कसे <clears throat> मजा बघण्यासाठी नाही आलो, काहीतरी त्याला सुद्धा एखाद्याला हात देणं किंवा एखाद्याला साथ देणं, त्यासाठी आपण आलेलो आहे आणि देवाने पण आपल्याला पाठवलेलं आहे. आपण या भूमीवर मजा बघायला आलो नाही एकामेकाची. कुणी असू नये या जगात, कुणी असू नये, पण मजा बघू नका. एखादा जर वाहून चालला त्याला हात द्या आणि बाहेर काढा, अशी माझी कळकळीने हात जोडून विनंती आहे. कारण एवढं मोठं होऊन गेलं संत, ते असं मजा बघण्यासाठी ना, त्यांनी पण समाजासाठी देशासाठी केलं. शिवाजीराजे म्हण, महात्मा गांधी म्हण, बाबासाहेब म्हण, अशी लोकं जी होऊन गेली समाजासाठी त्यांनी केलं. अहिल्याबाई होळकरीन मेंढपाळाची, म्हणजे समाजासाठी केलं, देशासाठी केलं. त्यांनी अशा मजा नाही पाहिली. उमाजी नाईक ह्या लोकांनी मजा नाही बघितलं, देशासाठी केलं, समाजासाठी केलं, अशी मजा कोणाचीच त्यांनी पाहिली ना. आताचा गावरान माणूस लय मजा बघतोय, लय मजा. गावरान माणूस मजा बघतोय. पण माझं म्हणणं हात जोडून विनंती, कुणी असो कुठला असो, मजा बघू नका. ह्या जीवनात एकामेकाला साथ द्या, एकामेकाला ओढून काढा. तो त्या बिचारा जर निघून गेला तर तो पण दोन शब्द आपलं नाव काढणार, अरे त्या बिचाऱ्यांनी मला मदत केली, असं कधी ना कधी नाव निघतंच. असं माझं हात जोडून विनंती आहे. हे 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 कारण माणूस हो कधी झालं तरी एखाद्याला मदत केली ना तो काढणार, अरे मला मदत केली. आणि चांगली गोष्ट आहे, देवाच्या घरी पण परमेश्वर पण आपल्याला साथ देणारच आहे. असं आहे. जो करतोय चांगल्यासाठीच करतो, कधी काय वाईटासाठी कोणीच करीत नाही. असं आहे मित्रांनो, इथंच थांबतो मी. काय चाललंय फुलाबाई?
काय नाही, आलती वाय अडचणीत मिठ्या काढून दिला ते सरपण गावलंय, ती चालली घरी घेऊन.
मी सरपण पण घेतलंय होय.
मग काय आता सरपण बी आता मेंढराहून मेंढराहून घ्यायचं गावले व घरी तरी कवा जाऊन बघायचं आणि जायचं सरपणाला कुठं.
अरे बाबा, आता ते डोक्या होय सरपण आता.
आता हे डोक्यावर घेतलं या.
काय करावं या म्हातारीला का आमच्या फुलाबाईला.
घरी तरी कुठं येडा मारायचा, पाणी तिथं गेल्यावर पाणी आणायचंय.
आताची माणसं करतील काशी.
भांड कुंड पडलंय घासायचे अजून. घरी गेल्यावर घरचं काम आहे, स्वयंपाक पाणी.
भाऊ कुठं गेला?
भाऊ गेलाय काशीला.
काशीला जा गेलाय होय.
हा, काशीला गेलाय, अरे मित्राने नेलाय.
गेल्यात पहिल्यांदा हिंडायला.
असं का?
भाऊ गेला होता एकदा.
हा.
पण ते जोडीदार मित्र असल्यामुळं त्या मित्राने नेलाय, म्हणला चल मला माहित नाही, जाऊ आपण येऊ जाऊन संग मग.
कशाने गेल्या तर?
गेल्यात जाताना इमानाने.
येताना पण येऊन आणि येणार.
येताना येते, आता काय माहिती येताना कशी येते ते नाही सांगता, जाताना गेल्यात इमानाने.
मग का ते सरपंच डोक्याव जुन्या काळात हे असं चालायचं, काय अवघड आहे बा.
आपलं रानात दिसलं की कोण मेंढरा कोण थोडंफार आधी इकडं मेंढरा घालवायचा, आता म्हणलं नेवा सरपण बी.
मेंढरात तर गावात मांदळा दिसतंय या.
मायदा गव्हात आता काय लोकांनी जमिनी लावल्या नाही. अशा वशाड पडली नाही बाताची राणा नाही तर बाचा नाही एवढी. त्या गवता काडीत ना कुकर करडू राहत या. माग माणूस लक्ष ठेवा असलं म्हणजे होत या. एकला माणूस पुढे घेऊन गेला की मागला राहतय ना माग.
का ते सरपंच काय बोजा थोडा आहे बाबा.
काय मरणाचं जडी नाही न्यावं तर केव्हा असं संध्याकाळी आणि केव्हा घरी जावं.
नमस्कार मित्रांनो, हो का अशी जुनी माणसं अशी काम करते ते. आताची परजा करेल का काम? आता ही बकरी वळून म्हातारीने सरपंच चालवले, कारण आता संध्याकाळचं चुली मोर सरपंच पाहिजेलच. दोन माणसं आहेत ते त्याला लागतंय सरपण, काटूक, पाणी, दुनियादारी समज लागतंय.
तेव्हा करायचं नाही.
काय सर्व लागतंय केल्याशिवाय तरी जुनी माणसं करीत आली, आताची माणसं नाही करायची.
असंच रानावनातलं सरपान काटूक नेऊन चालता चालत करायची, बाकीचं काय काय माप मग माणूस आणायला नसलं की मग असंच न्यावं लागतं.
तेव्हा चालली म्हातारी बकरी वळती, सरपण घेती या. असे जुने लोक म्हणजे हित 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 लागतं त्याला. जुनी लोक म्हणायची बाबा हित आहे तिला सरपण काटू करते, रानातलं बकऱ्या जाते, म्हणजे अशी जुन्या लोकांची परंपरा चालायची.
मेंढरं राहिली दया.
असं आहे मित्रांनो, हे काही जुनात काय रानात जे हे तुम्हाला दाखवतो या. बकरी पण पाठीमागे राहिल्या ते या. आता गावातून जरा बकरी पलीकडे घ्यायची ते आम्हाला रस्त्यातनं, त्यामुळं आता मित्रांनो इथंच थांबतो.